1031 मेंबर है, सब ऍक्टिव्ह रहते.
हो, त्याचा ॲक्सिडेंट झाला ना, त्याचा मला नंबर नाही मिळाला त्याचा.
ड्रायव्हर लोकांची जी जोडली होती, वाहन चालकांची नेत्र तपासणी शिबिर, त्याचंही या निमित्तानं उद्घाटन.
ध्यान रखूंगा.
ध्यान रखूंगा.
मैं सड़क एवं यातायात पर चलने वाले सभी साथियों की सुरक्षा का संस्कृति विकसित करने का प्रयास करूंगा.
हा 2024चा या ठिकाणी 34वा रस्ता सुरक्षा थीम आणि या थीमच्या माध्यमातून आज सकाळच्या प्रोग्राम
चुका पकडतात ते ड्रायव्हर.
इव्हन तुम्ही गिअर शिफ्ट नाही केला ते. ऑडिओ सिस्टीम
मागच्या वेळेस होता त्याला ऑडिओ.
काम चालू आहे थोडा.
मागच्या वेळेस ऑडिओ होता.
इंडिकेटर आपण घेतो.
आता नॉईज येत नाही, त्यामुळे थोडं कन्फ्युज.
वेगवेगळ्या म्हणजे
ब्लॉक लेन.
बाहेरचे बाहेर.
थोडं रिवर्स. लेफ्ट साईडची लेन चांगली.
अगदी स्कूल बसमध्ये येते, एखाद्या प्राणीमध्ये येते.
अच्छा.
म्हणजे ती
आता कधी ग्रीन कधी
थोडं समोर.
थोडं
समोर जावं.
केलंच कॅन्सल. व्हायब्रेशन नाही ना, त्यामुळे ते
व्हायब्रेशन नसल्यामुळे.
आवाज नाही.
साऊंड पाहिजे.
नमस्कार. 14 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या एक महिन्याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे या एक महिन्यामध्ये हेल्मेट रॅली, यासोबत विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन रस्ता सुरक्षाबाबत जनजागृती केली जाणार आहे. याचसोबत जे काही बैलबंड्या आहेत, ट्रेलर आहेत, जे रात्रीच्या अंधारामध्ये दिसून येत नाहीत, अशा वाहनांना रिफ्लेक्टिव्ह टेप लावले जाणार आहेत, जेणेकरून ते अपघाताचं प्रमाण कमी होईल. याचसोबत टॅक्सी चालक, बस चालक, ट्रक ड्रायव्हर यांच्याकरिता नेत्र तपासणी मोहीम कार्यालयामार्फत राबवली जात आहे. यामध्ये त्यांची नेत्र तपासणी केली जाणार आहे. त्यासोबत चष्मे देखील त्यांना मोफत वाटप केलं जाणार आहे शासनातर्फे. अशा पद्धतीने हा रस्ता सुरक्षा मोहीम या महिनाभरामध्ये राबवली जाणार आहे. तर माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करा, चारचाकी चालवताना, कार चालवताना सीट बेल्टचा वापर करा व आपलं जीवन रस्त्यावरती सुरक्षित करा. धन्यवाद.